हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. हा तिसरा व्हिडिओ काय मला बनवायचाच नव्हता, खरं सांगते. म्हटलं आता बास झालं, दोन व्हिडिओ झाले, मनातलं जे काय होतं आणि जे काय बोलायचं होतं ते मी सांगून टाकलेलं, त्याच्यामुळे हा तिसरा व्हिडिओ काय मला बोलायचाच नव्हता. पण एक म्हणजे कमेंट आलं त्याला भरपूर कालच्या व्हिडिओला, त्याच्यामुळं हा मी तो व्हिडिओ कमेंटला रिप्लाय म्हणून करते. असं तर नाही, कारण त्यांना माहीत आहे तरी पण ते असं कसं काय बोलू शकतात हे काय मला कळत नाही आहे. आणि भरपूर लोकं एक कमेंट खूप जास्त बोलतायत, तर त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्ही म्हणताय की ताई तुम्ही तिचं क काय एका मुलीचं नुकसान केलंय किंवा एका मुलीचं वाटोळं केलंय, तुम्हाला माहीत असताना तुम्ही त्यांचं तिचं लग्न लावून दिलं. पहिली गोष्ट, मी, माझे मिस्टर ना रुपाली आणि भाऊजी, आम्ही चौघं, आमची मुलं त्या लग्नाला नव्हते. आम्हाला विचारलं सुद्धा नव्हते की मुलगी कुठली आहे, काय आहे, हे पण नव्हतं सांगितलं की कुठली आहे मुलगी किंवा काय. एक दहा पंधरा दिवसातच लग्न ठरलं पण आणि झालं पण, समजतंय. त्याच्यामुळं लग्नाला आम्ही नव्हतोच चौघं पण, मुलं पण नव्हती आणि आम्ही मुंबईला होतो. लॉकडाऊनमध्ये लग्न होतं, त्याच्यामुळं आम्हाला जायला परमिशन नव्हती आणि त्यांनी आमचा वेटसुद्धा केला नाही किंवा भाऊजीसुद्धा असं बोलले नाही की अरे माझे भाऊ आहेत ते लग्नाला नाही आले किंवा ते लग्नाला नाही येऊ शकत आहे, किंवा घरचेसुद्धा आमचे बोलले नाहीत की शेवटचं लग्न आहे घरातलं, त्याच्यामुळं थोडंसं थोडं थांबूया आपण आणि मग करूया सगळेजण एकत्र आल्यानंतर. कारण त्याच्यानंतर फक्त एक दोन महिन्यातच हे उठलं, लॉकडाऊन उठलं होतं. तर मग ह्यांनी आम्हाला सांगितलं नाही, सांगितलं होतं लग्न आहे म्हणून, पण आम्ही त्या लग्नाला नव्हतो. त्याच्यामुळे हा विषय नाही, हा विषय आमच्यावर येतच नाही की आम्ही एका मुलीचं वाटोळ केलं. ते त्यांचं त्यांचं बघून घेतील. मी व्हिडिओ का काढले होते, कारण त्याची कुठली तरी झळ आम्हाला बसते. पैसे मागती आम्हाला लग्नाला पैसे, त्याच्यामुळे हा मी व्हिडिओ करते, त्याच्यामुळे मी काल व्हिडिओ केले होते. आणि ठीक आहे, आणि हे पण होतं. आणि एक दुसरं एक काय कमेंट येते, म्हणजे हे एक तुम्ही हे करून टाका की आम्ही लग्नाला नव्हतो त्याच्यामुळं आम्ही कसं काय वाटोळं केलं कोणाचं. आणि वाटोळं करायचं म्हटलं तर आता ल लग्नाच्या अगोदर सगळेच कामाला जातात असं नसतं, मुलं जातात कधी नाही जात, पण त्यांच्यावरती जबाबदारी पडल्यानंतर ते लग्न झाल्यानंतर तो मुलगा कामाला जातो किंवा पुढचं एक्स वाय झेड असतं, सगळेच जातात किंवा सगळेच नाही जात असं नसतं. ठीक आहे. आणि लग्नाच्या अगोदर ते जात होते कामाला आणि त्यानंतर मग म्हणूनच लग्न लावलं ना, लग्नाच्या अगोदर जात होते कामाला. आणि पुण्याला गेलं म्हणजे आता घरी असल्यामुळे म्हणजे कर्जतलं त्यांना कोणतं काम नाही आहे, त्याच्यामुळे ते घरी आहेत. तर त्याचं पण तुम्हाला मी पुढं सांगेलच. दुसरा एक कमेंट अशी येते की तो म्हणजे तो कामाला जात नाही, तुम्ही त्याला आधी कामाला जायला लावा. तर आम्ही भरपूर वेळा, मी आईंना पण भरपूर वेळा, माझा तोच मुद्दा आहे, कारण घरी बसणारे लोक मला आता मी ना व्या व्हिडिओवरती सांगते आणि मी त्यांच्या कितीतरी वेळा त्यांना पण बोलले असेल, घरी बसणारे लोक मला अजिबातच नाही आवडत. किती पण म्हणजे हे असू दे, काम केलंच पाहिजे. आणि आपले आता कष्टाचे दिवस आहेत, समजलं, आता कष्टाचे दिवस आहेत आणि ह्या वयात जर आपण घरी बसत असलो तर आपलं फ्युचर काय असणार आहे? जर आपण कष्ट करण्याच्या दिवसात घरी बसतोय, आराम करतोय, काम नाही काम नाही म्हणून, मी हे खूप वेळा बोललेली आहे. आणि खूप वेळा मी हे पण नाही करत बरं का त्यांच्या तोंडावर, मी सासू सासऱ्यांना बोललेली आहे, भाऊजींना भरपूर वेळा बोललेली आहे. आमच्या भरपूर वेळा मी मिस्टरांना सांगते की तुम्ही त्यांना सांगा कामला कामाला जायला, जॉबला जायला. मी सारखी बोलत असते. हा विषय नाही की आम्ही त्यांना सांगतच नाही जॉबला जा, कामाला जा म्हणून, आम्हाला बरं वाटतंय असंतला भाग नाही आहे. कारण त्यांची पण फॅमिली आहे आणि कुठंतरी ते पण कारणीभूत आहे. हे जी काही सिच्युएशन चालली ना त्याला ती पण एक सिच्युएशन आहे की ते कामाला जात नव्हते जास्त. तर कर्जतला असताना, कर्जत तर आता कामच नव्हतं अगोदर, पण अगोदर जरी राहायचं म्हटलं ना तर ती खूप वेळ खूप दिवस घरी राहायचं. ती व्हिडिओमध्ये मुद्दा सांगायची, हा मला पटतो पट पटत नाही असल्यातला भाग नाही आहे, बरोबर आहे. कामाचं वय आहे म्हटल्यानंतर, आपल्या खांद्यावर जबाबदारी म्हटल्यानंतर आपण काम केलं पाहिजे, पैसे कमवले पाहिजे, आपल्या फॅमिलीला सांभाळलं पाहिजे. आणि त्यांच्यावरती कोणती जबाबदारी नव्हती, त्यांना उलटं इकडचे पैसे येत होते, आई पप्पा पैसे पाठवत होते आणि जे घर होतं इकडं तर तेथून पैसे यायचे आणि शिवाय ते इकडं पण कामाला जायचे. त्याच्यामुळं त्यांची फक्त जिम्मेदारी कोणती होती, त्यांना घर त्यांचं म्हणजे दोघंच होते, त्या दोघांचीच जिम्मेदारी त्यांना सांभाळायची होती. तर आम्ही त्यांना पाठीशी घालतच नाही अजिबात. आणि मला तर ते पाठीमा पाठी घातलेलं अजिबात आवडत नाही. मला आवडत नाही की जो माणूस स्वतः कामाला जात नाही तर त्याची मी मी आईंना भरपूर वेळा बोललेली आहे की तुम्ही त्यांना घरी का बसवता. आणि तिचा एक मुद्दा असा पण होता की आम्ही पुण्यालाच राहू आणि पुण्यालाच कामाला जाऊ. तर घरच्यांचं चाललं होतं की नाही ते कर्जतला राहतील, कर्जतला तुम्हाला राहायचं आहे, कर्जतचं घर कोण सांभाळेल असं पण होतं. मग त्या व्हिडिओमध्ये पण म्हणजे त्याच्या त्यावेळेस पण मी बोलले होते की म्हणजे कोणत्या कर्जतला काम नाही तर मग तिथं का राहायचे, जर ते लोक तिथं जर सुखी असतील, तिथं काम असेल, तिथं जॉब राहून ते जॉबला जाऊन ते जर कमवू शकतात पैसे, त्यांचा स्वतःचा खर्च करू शकतात, मग आपण का बोलवायचं इकडं. आणि दुसरी म्हणजे त्याच्या अगोदर पण एक होतं की ते मुंबईला आले होते, तेव्हा मुंबईला पण चांगला जॉब होता.
मुंबईला गावाकडं काही जॉब नसतात, त्याच्यामुळं आता कर्जतला पण जॉब नाही आहे. कारण जिथं एम I D C वगैरे असतील तिथं जॉब असतात. शहर जसं डेव्हलप असतं तिथं जॉब असतात. मुंबईला होते तिथं, इथं होते तरी पण मुंबईला चांगला जॉ जॉब होता त्यांना, पैसे पण चांगले, बारा हजार रुपये पगाराची नोकरी होती, चांगलं खाऊन पिऊन जॉब होता. पण तरी पण त्यांना गावाला जायचं होतं. तरी पण त्यांना नाही, मला ती म्हणायची नाही मला इथं करमतच नाही, मला गावाला जायचं, इथं करमतच नाही, गावाला जायचं. मग तेव्हा नव्हते का जात ते जॉबला? म्हणजे एका माणसाने नुसते दुसऱ्या माणसाच्या नाचण्यावर नुसतं नाचायचं का? आणि पहिल्यापासून त्यांना जडाप्याची कामं जमत नाहीत. पहिल्यापासून ते इकडं म्हणजे आता गावाकडं म्हटल्यानंतर कोण भरपूर कामं असतात, पण जडाप्याची कामं असतात, ती त्यांना जमत नाहीत. आणि इकडं कसे एकदम निवांत असे कामं असायचे, मॉलमध्ये म्हणा किंवा अजून केक शॉपमध्ये होते. आता अगोदर होते ना, मागच्या वेळेस माझ्याकडं राहायचे तेव्हा ते केक शॉपमध्ये ते चांगलं खाऊन पिऊन काम होतं. त्याच्या अगोदर मॉलमध्ये होते, त्याच्या अगोदर कुठंतरी होते. म्हणजे गा ते कामाला मुंबईला होते तेव्हा ते जॉबला जायचे. जेव्हापासून ते गावाला गेले, कर्जतला गेले, कर्जतला त्यांना जॉब नव्हता. कर्जतला म्हणजे शिकलेल्या लोकांना जॉब नाही तर जे न शिकलेले, जे कमी शिकलेले त्यांना कसं काय जॉब असेल? आणि तिथं शिक्षक कॉलनी आहे. शिक्षक कॉलनी म्हटल्यानंतर तिथं सगळे शिक्षकच असणार. आणि जे लोक स्वतःची शेती असेल ते लोक राहतात किंवा मग दुसरं उद्योगधंदा, तर त्यांना उद्योगधंदाच कोणता नाही आहे तर मग ते काय करणार ना जॉबला कुठं? चांगले मुंबईला होते पण ते तरी पण मला करमत नाही, मला करमत नाही म्हणून गावाला गेले. तिथं चांगला जॉब, मुंबईचा चांगला जॉब गेला त्यांचा. त्यानंतर परत ते मिसळच्या दुकानात होते कुठल्या तरी कर्जतला, तिकडं पण काय झालं, तिकडं नाही गेले. मग आता <laughs> काय करायचं हेच मला कळत नाही. आणि आता इतक्या दिवसापासून ते घरी आहेत ना, मुंबईला जेव्हा लास्ट टाईमला आले होते ना, जेव्हा आमचं घर विकायचं चाललं होतं तेव्हापासून ते आले होते. तेव्हापासून मी त्यांच्या मागं लागलेले की तुम्ही कामाला जा, तुम्ही घरी बसू नका, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. आणि जरी मी माझं जरी नाही ऐकलं तरी मी मिस्टरांना सांगायचे. आमच्या घरात विषय व्हायचा की जॉबला गेलं पाहिजे, कामाला गेलं पाहिजे. एकदा सवय लागली ना जॉबला जायची, कामाला जायची, तर ती सुटते सवय. तर आम्ही त्यांना पाठीशी अजिबात नाही घालत. त्यांना कामाला भरपूर वेळा आम्ही खूप वेळा हे केलेले कामाला. आणि आता तुमचा एक प्रश्न असा आहे की ते तिच्या जागेवर तू असती तर काय केलं असतं? मी तर सांगते माझ्या जागेवर तर मी थोड्या दिवसासाठी माझ्या मिस्टरांचा जॉब हे झाला होता तर मी पार हे करून झालं होतं, म्हणजे काय करून काय नाही. बरोबर आहे, कामाला जाणं गरजेचं आहे एका माणसासाठी. मग तिची तर काय अवस्था झाली असेल, मला कळतंय, मी काय हे नाही आहे, मला कळतंय, सगळ्यांना सगळं कळत असतं की आपल्या नवऱ्याने कामाला जावं, चार पैसे कमवून आणावे, सगळ्यांना वाटत असतं. म्हणून मी तिला ह्याबद्दल तिला दोष देतच नाही अजिबातच. आणि अजून काय, की मग मी तेच म्हणते की हे दुसरे अजून एक मुद्दा आहे की हे दुसरे मुद्दे टाकण्यापेक्षा हा मुद्दा टाकायचा होता ना, मग ते जॉबला जात नाहीत, कामाला जात नाही, हा मुद्दा होता ना व्हॅलिड, तो टाकायचा ना. एक कमेंट अशी आली की व्हॅलिड काय सगळे मुद्दे असे कोर्टात गेल्यानंतर कळतं, असं तसं. कोर्टात गेल्यानंतर कळतं, मी तेच म्हणते कोर्टात गेल्यानंतर कळतं, पण मध्ये एकाच्या जीवावर घ्यायचं का सगळं? जे नाही, जे खोटे आरोप ते सहन करत राहायचं का? करत राहायचं का सहन? खोटे जे आहे ते पण नाही हा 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 म्हणून सहन करायचं का? असे भरपूर आता ह्याच्यावरती पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्हीकडनं भरपूर येणार आहेत, भरपूर मनस्ताप होणार आहे आणि तो मनस्तापाला कारणीभूत पण आपणच आहेत, मला माहिती आहे. आणि अजून एक मुद्दा होता, आता तो काय मला आठवना, कमेंट होती ती पण काय मला आठवना आता, मी फक्त ह्या कमेंटवरच बोलते. आम्ही कोणाला पाठीशी घालत नाही, उलटं मी आईंना त्यांना त्यांच्याशी भांडलेली आहे किती वेळा, त्यांना कामाला जावा जाऊ द्या म्हणून, त्यांना जॉबला जाऊ द्या, कारण आपला नवरा जर चार पैसे कमवत नसेल तर आपण पैसे मागायचे तरी कोणाला? आणि त्याच्या जीवावरच आपण जर त्याच्या जीवावरच येतो ना आपण ह्याला नांदायला, पण त्याच्या जीवावरच येत असून जर तोच माणूस जर पैसे कमवत नसेल, आपल्याला पोटभर खाऊ घालू शकत नसेल, तर मग काय करणार? पण पण पुण्याला असताना पण ते जात होते कामाला, तिथं जरी होते तरी ते कामाला जात होते, कारण कामं अशी नाही सुट सापडत. जर शिक्षण झालेले लोक अशीच पडत असतील, त्यांना जॉब नसेल लागत, तर जे कमी शिकलेले त्यांना कसा काय जॉब लागेल चांगला, बरोबर? तर हा मुद्दा आहे. अजून एक मुद्दा आहे पण माझ्या लक्षात नाही आहे आता, मी नक्कीच हे करेन, ह्याच्यावरती उत्तर देईन. मला न कामाला जाणारे लोक अजिबात नाही आवडत, अजिबातच, कारण ते स्वतःचं कर्तृत्वच नाही सिद्ध करत, स्वतःचं स्वतःचं पोट नाही भरू शकत किंवा स्वतःच्या फॅमिलीचं पोट नाही भरू शकत, तो म्हणजे काय नाही मला आवडत हे कामाला न जाणं. मी भरपूर वेळा घरच्यांना पण बोललेली ह्याबद्दल. तर चला, बाय बाय.